एक नवीन खजिना खास तुमच्यासाठी मी घेऊन आले आहे. आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या अनेक घटनांचे आपण साक्षीदार असतो. ती व्यक्ती असेल किंवा वस्तू, आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना आपल्या मनामध्ये एक घर निर्माण करून जातात. त्या आठवणी किंवा घटना आपल्यावर किती परिणाम करतायत याचा लेखाजोखा एका पुस्तकाच्या माध्यमातून बाहेर पडतो आणि आपल्या अंतरंगात असलेली त्या व्यक्तीची आपलीशी वाटणारी एक नवीन प्रतिमा निर्माण होते. मी फार साहित्यिक बोलत नाहीये ना, पण प्रत्येक घटनेचा, व्यक्तीचा झालाच तर एखाद्या निर्मितीचा प्रवास आपल्या शब्दांमध्ये मांडणं हा एक वेगळा अनुभव असतो. आणि आत्मकथन लिहिणं म्हणजेच ती व्यक्ती स्वतःचे अनुभव, स्वतःचं बालपण, स्वतःच्या आयुष्यातील घटना आपल्या शब्दांमध्ये मांडून एक लेखक म्हणून अनुभव घेतो. यात व्यक्ती स्वतःच्या आयुष्यातलं बालपण, शिक्षण, करिअर आणि व्यक्तिगत अनुभव मांडून लोकांपर्यंत पोहोचवतो. असाच अनुभव आला कृष्णकुमार गावंड यांच्या उदवेली प्रकाशित साक्षीदार सुवर्ण युगाचे ह्या पुस्तकातून. या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा साळगावकर प्रायोगिक रंगमंच यशवंत नाट्य मंदिर इथे पार पडला. चला आपणही सगळे या प्रकाशन सोहळ्याचा भाग होऊया. अन्न, वस्त्र, निवारा या माणसाच्या मूलभूत गरजा असल्या तरीही कला, साहित्य आणि संस्कृती या त्रयीने मनुष्याच्या जीवनात एक विरंगुळा निर्माण केला आहे. हा विरंगुळा निर्माण करण्याचं पवित्र काम अनेक दिग्गजांनी केलं आहे. अशा या दिग्गजांचं ऋण फेडणं कठीण आहे, परंतु त्यांच्या कारकिर्दीचा आढावा घेऊन त्यांना गौरवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न प्राध्यापक कृष्णकुमार गावंड यांनी या पुस्तकातून केला आहे. यामध्ये भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक दादासाहेब फाळके यांनी निर्मिलेल्या या चित्रपटसृष्टीतील अभिनेते, निर्माते, दिग्दर्शक, तंत्रज्ञ तसेच गायक, गीतकार, संगीतकार, संगीत संयोजक यांच्या प्रतिभेचा साक्षात्कार होईल. तसेच मराठमोळ्या संगीताला आकार देणाऱ्या भावगीत, नाट्यसंगीत, चित्रपट संगीत, लोकसंगीत या दालनांमध्येही मोकळ्या मनाने भ्रमंती करता येईल. यामध्ये हिमालयाची उंची असलेले अनेक कलाकार वाचकांना अनुभवता येतील, तर दुर्दैवाने प्रसिद्धीस मुकलेल्या अनेक प्रतिभावान व्यक्तिमत्वांवर प्रकाश टाकला गेला आहे. मनोरंजन क्षेत्राच्या सुवर्ण काळातील अशा अनेक साक्षीदारांच्या योगदानाला पुरेपूर न्याय देण्याचा प्रयत्न प्राध्यापक कृष्णकुमार गावंड यांनी या पुस्तकातून केला आहे. प्राध्यापक कृष्णकुमार गावंड लिखित साक्षीदार सुवर्ण युगाचे या पुस्तकाचा प्रकाशन समारंभ साजरा झाला. लेखक प्राध्यापक कृष्णकुमार गावंड यांच्या मनोरंजन क्षेत्रातील कारकिर्दीच्या सुवर्ण महोत्सवी म्हणजेच 50 वर्षांच्या काळात त्यांच्या संपर्कात आलेल्या मनोरंजन क्षेत्रातील सुवर्णयुगाचे साक्षीदार असलेल्या अनेक दिग्गज व्यक्तिमत्वांच्या कारकिर्दीचा आढावा घेणारं साक्षीदार सुवर्णयुगाचे या पुस्तकाचा प्रकाशन समारंभ साळगावकर सभागृह, यशवंत नाट्यगृह इथे नुकताच पार पडला.
हा समारंभ शंभरी पूर्ण करणाऱ्या हरिभाऊ विश्वनाथ म्युझिकल्सच्या पद्माताई दिवाणे यांच्या हस्ते पार पडला. ह्या प्रसंगी अभिनेते विजय गोखले, ज्येष्ठ सिनेपत्रकार दिलीप ठाकूर, पार्श्वगायिका डॉक्टर अपर्णा मयेकर, विजय पाध्ये, डॉक्टर विकास सांडू, विवेक मेहत्रे, शिवाजी धुरी यासारख्या अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून आपले विचार मांडले. उद्वेली बुक्स प्रकाशित या पुस्तकाच्या प्रकाशन कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्येष्ठ पत्रकार नंदकुमार पाटील यांनी केले.
तुमच्या समोर येतो आहे. एक छान असं पुस्तक वाचकांसाठी उपलब्ध होतो आहे. आपण संग्रही ठेवावा, तो आवर्जून वाचावा, आपण वाचताना इतरांनाही भेट द्यावा. असं संकलन, असा अभ्यास, असं सगळ्या गोष्टी त्यांनी यात प्रामुख्याने मांडलेल्या आहेत.
मंडळी, आजकाल सगळीकडेच आधुनिकतेचे वारे वाहत आहेत. आपल्या देशातली जवळपास सगळीच मुलं मुली हे शिक्षणाच्या झोतात आलेले आहेत. आपला देश स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करतोय, परंतु आजही फासेपारधी समाजाची माणसं ही मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत. आपण आधुनिक विज्ञानाच्या सहाय्याने अवघ्या सृष्टीला गवसणी घालतोय, परंतु फासेपारधी समाजाची गावं देशाच्या नकाशावरही नाहीत. फासेपारधी किंवा पारधी हे एका आदिवासी जमातीचं नाव आहे. या जमातीची माणसं वन्य प्राण्यांची शिकार करून त्याचा उपयोग खाद्य किंवा विक्रीसाठी करून जगत. पण आता देशामध्ये शिकारीला बंदी आहे, त्यामुळे या जमातीची लोकं भीक मागून, वेठबिगारी करून आणि रस्त्याच्या कडेला राहून जगतायत. सामाजिक कार्यकर्ते हे समाजाच्या परिवर्तनासाठी एक मोठा आधारस्तंभ ठरतात. समाजाला एकत्रित करण्यासाठी, सगळ्यांना सामावून घेण्यासाठी आणि समाज परिवर्तन घडवण्यासाठी निष्ठावान सामाजिक कार्यकर्त्यांची नेहमीच गरज असते. आणि जर का आपला समाज अशा सामाजिक कार्यकर्त्यांच्या मागे निष्ठेने उभा राहिला तर ही परिवर्तनाची लढाई आपण नक्कीच जिंकू शकतो. सर्व कार्येषु सर्वदा भटक्यांच्या स्थैर्यासाठी यवतमाळमधील पारधी समाजाच्या मुली आणि सामाजिक कार्यकर्त्या ईशू माळवे आणि पपिता माळवे यांनी स्थापन केलेल्या आम्ही साऱ्या सावित्री पारधी बहुउद्देशीय संस्था आणि आम्ही साऱ्या सावित्रीच्या लेकी आश्रमालय हा पारधी समाजाच्या मुलींसाठी शैक्षणिक आश्रयच म्हणावा लागेल. ह्यांच्या कार्यावर आज आपण प्रकाश टाकूया. ईशू माळवे आणि पपिता माळवे हे जोडपं फासेपारधी समाजातील मुलींना शिक्षण प्रवाहात आणण्याचं काम करत आहे. या जोडप्याने यवतमाळ शहरापासून 7 किलोमीटर अंतरावर असलेल्या वाघाडी या गावाजवळ एक वसतिगृह चालू केलं आहे. याचं नाव आहे आम्ही सावित्रीच्या लेकी शैक्षणिक आश्रयालय.
एक दोन करत आज या वसतिगृहात फासेपारध्यांच्या 53 मुली पूर्णपणे मोफत, एकही पैसा न देता शिक्षण, भोजन आणि राहण्याच्या सोयीसकट शिकत आहेत. आज या मुली छान अभ्यास करतात, उत्तम इंग्रजी बोलतात. पण विशेष म्हणजे या आश्रयालयाला शासनाकडनं कुठलंही अनुदान न घेता या वसतिगृहाचा संपूर्ण अर्थसहाय्य हे लोकसहभागातूनच चालतं. काही दानशूर मंडळी यांना अन्नधान्य, इतर वस्तू स्वरूपात किंवा एखाद्याने दिलेल्या दानाच्या रकमेतनं या वसतिगृहाचा खर्च चालवला जातो. काही सेवानिवृत्त शिक्षक स्वयंस्फूर्तीने येऊन या मुलांना शिकवण्याचं काम करतात. आज काही यवतमाळकरांनी 20 मुलींच्या शिक्षणाची जबाबदारी स्वीकारली आहे, त्यांचं पालकत्व स्वीकारलं आहे. आपल्या महाराष्ट्राच्या सगळ्या प्रेक्षकांतर्फे माळवे या जोडीला त्यांच्या कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
माझे आई बाबा शिकलेले नाही आहे. माझी आईची इच्छा होती की माझी मुलगी शिकली पाहिजे, मोठी होऊन काहीतरी बनली पाहिजे. माझं स्वप्न आहे की मी डॉक्टर बनली पाहिजे.
मंडळी, आता वेळ झाली आहे एका छोट्याशा विश्रांतीची, पण कुठेही जाऊ नका, आपण परत येऊन या गप्पा अशाच चालू ठेवणार आहोत.
महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद.
अनवट स्वाद, लोकल ते ग्लोबल, चविष्ट खाद्यपदार्थांची लज्जतदार आणि स्वादिष्ट यात्रा, सोबत उत्कृष्ट आणि अनुभवी मार्गदर्शक.
त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद.
अनवट स्वाद प्रसारण दर सोमवार आणि मंगळवारी सकाळी 11:30 आणि सायंकाळी 4 वाजता दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीवर.
जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद,
Sahyadri वाहिनीच्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवरही हे प्रसारण आपल्यासाठी उपलब्ध आहे.
अनवट स्वाद.
गप्पा गोष्टी ज्ञान ध्यान करते तल्लक बुद्धी, सकाळी सकाळी होते तन मनाची समृद्धी. योगा व्यायाम खान पान आणि त्यासोबत
Good morning Sahyadri, good morning Sahyadri.
तुमच्या सकाळची सुरुवात एनर्जेटिक आणि शुभ करण्यासाठी दर सोमवार आणि मंगळवार सकाळी 8 वाजता.
येता पिकाले बहर, शिवार झालं हरभर, येता मातीचा हा गंध, मनी आनंद लहर. आनंदाची लहर मनात फुलवणारी, मातेसमान असणारी ही काळी आई, या काळ्या आईच्या लेकरांसाठी माहितीपूर्ण कार्यक्रम आमची माती आमची माणसं. नवीन तंत्रज्ञान, नवीन संशोधन, शेतकऱ्यांना होईल नव्या जगाची ओळख. प्रगतीच्या दिशेने एक पाऊल आपल्या माणसाचं, आपल्या मातीतलं आमची माती आमची माणसं. प्रसारण सोमवार ते शुक्रवार सायंकाळी 6:30 वाजता फक्त Sahyadri वाहिनीवर.
मंडळी, विश्रांतीनंतर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, पावसाच्या ऐन मध्यामध्ये आपण सगळेच भरपूर पाऊस पाहतो, त्या पावसाचा आनंद देखील घेतो. पण काही वेळा हवा हवासा वाटणारा हा पाऊस एक आक्राळ विक्राळ रूप धारण करतो आणि त्यामुळे नद्या, नाले, तलाव ओसंडून वाहतात आणि काही वेळा ह्याचं रूपांतर महापुरात होतं आणि ह्यामुळेच या पुरामुळे जीवितहानी होते, मालमत्तेचं नुकसान होतं आणि आर्थिक अडचण निर्माण होते. त्याचबरोबर रोगराई पसरते, जमिनीची धूप होते आणि पर्यावरणाची देखील हानी होते. सरकारी कार्यालय, घरे, धान्याची कोठारं, व्यावसायिक इमारती अशा मालमत्तेचं देखील नुकसान होतं. महापुरामुळे पुराच्या आसपासच्या सगळ्याच परिसराचं मोठं नुकसान होतं. यावर संशोधन करावं, काहीतरी यंत्रणा काढावी यासाठी प्रयत्न नेहमीच चालू असतात आणि याचाच एक भाग म्हणून कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठाच्या प्राध्यापकांनी धरणासंबंधित धोका ओळखून त्याची सूचना देणारी एक यंत्रणा विकसित केली आहे. धरणातील पावसाचं प्रमाण आणि धरणात येणाऱ्या पाण्याचा प्रवाह ह्यांच्यात संबंध आहे. प्रत्येक धरणाची विशिष्ट प्रमाणात पाणी साठवण्याची एक विशिष्ट उंची ठरलेली असते. त्यापेक्षा जास्त पाणी साठवण्यासाठी धरणाचे दरवाजे उघडे ठेवणं आवश्यक असतं, जेणेकरून धरणातील पाण्याच्या प्रवाहामुळे धरणाच्या भिंतीवर येणारा दबाव कमी होईल. जर दाब वाढला तर धरण लगेच फुटू शकतं, ज्यामुळे साठवलेलं पाणी जास्त वेगाने बाहेर पडून सामान्य पुरापेक्षा जास्त मालमत्तेचं आणि जीवित नुकसान होऊ शकतं. यावर संशोधन करताना शिवाजी विद्यापीठाच्या भूगोलशास्त्र विभागाने विकसित केलेल्या यंत्रणेमुळे आता आसपासच्या नागरिकांना पूर्वसूचना देत सावध करणं जास्त सोपं होणार आहे. अशा या आधुनिक प्रणालीद्वारे धरणासंदर्भातील धोका आता तात्काळ ओळखता येणार आहे. कोल्हापूर येथील शिवाजी विद्यापीठातील भूगोल अधिविभागाचे संशोधक श्री शुभम गिरी गोसावी, भूगोल विभागाचे प्रमुख डॉक्टर सचिन पन्हाळकर इचलकरंजीचे प्राध्यापक परेश मत्तीकल्ली, सातारा येथील डॉक्टर गणेश निवेकर आणि डॉक्टर तुकाराम डोंगळे यांनी एकत्र येत ही यंत्रणा विकसित केली आहे. या संशोधकांनी Integrated System for the Detection of Dam Breaches and Early Warning and Evacuation Assistant या शीर्षकाने आपला अभिनव संशोधन प्रसिद्ध केलं आहे. ही यंत्रणा सेन्सरद्वारे 24 तास कार्यरत राहणार असून यंत्राच्या सहाय्याने आपत्ती व्यवस्थापन कक्षाला सतर्क करणार आहे आणि यामुळे क्षणाचाही विलंब न लावता आसपासच्या नागरिकांपर्यंत याविषयीचा संदेश SMSद्वारे तात्काळ पाठवता येणार आहे. या संशोधनाचा भाग म्हणून साची कवच असं मोबाईल ॲप्लिकेशन देखील तयार केलं गेलं आहे. मंडळी, शाळा म्हटलं की आपल्या सगळ्यांसमोर उभा राहतो तो आपलाच भूतकाळ आणि आपलं बालपण. शाळा कशी असावी याबद्दल अनेकांनी कविकल्पना केली आहे. शाळा कशी असावी याबद्दल अनेक गाणी लिहिली गेली आहेत, अनेक कविता लिहिल्या गेल्या आहेत आणि या सगळ्याच कविता, ही सगळीच गाणी शाळेची शिस्त आणि कंटाळा ह्यापासनं मोकळीक मागतात. ही गाणी निसर्गात जायला मागतात, बंड करून मन मोकळेपणाने जगायला मागतात. आपण कार्यरत असलेल्या शाळेचा चेहरा मोहरा बदलावा ही खूणगाठ मनाशी बांधून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या गंगापूर तालुक्यातल्या ममदापूर गावातल्या शाळेतल्या शिक्षकांनी एक विशेष उपक्रम सुरू केला आहे. या शाळेतील शिक्षक दाम्पत्य संदीप काळे आणि जयप्रभा कोकाटे यांनी यांचे सहशिक्षक रामदास वज्रे आणि गावकरी यांच्या मदतीने शाळेच्या इमारतीला एका ST बसप्रमाणे 3D रंगवून गुणवत्ता एक्सप्रेस साकारली आहे. शाळेची गुणवत्ता वाढवण्यासाठी कृतीतून किंवा खेळकर वातावरणातून मुलांमध्ये शिक्षणाची गोडी निर्माण व्हावी हाच या उपक्रमाचा उद्देश आहे. शिक्षकांच्या वागण्यातूनच शाळेमध्ये एक वेगळं वातावरण निर्माण होतं आणि यातनंच उद्याच्या भविष्यासाठी, आपल्या देशासाठी एक स्वयंशासन असलेला नागरिक तयार होण्यासाठी मदत होते. राज्यात गेल्या काही वर्षांपासून जिल्हा परिषद शाळांचा दर्जा आणि गुणवत्ता खालावल्याचं दिसत आहे आणि याची कारणं शोधताना काही गोष्टी आपल्या लक्षात येतात. एक, चांगली शाळा अशी असते जिथे विद्यार्थी सुरक्षित आणि आनंदी असतात, जिथे शिक्षक आणि कर्मचारी विद्यार्थ्यांना मदत करण्यासाठी तयार असतात. शाळा कशी आहे हे तिथे शिक्षण आणि अभ्यासेतर उपक्रमांवर अवलंबून असतं. शाळेमध्ये उत्कृष्ट सुविधा आहेत का, शिकवण्यासाठी शिक्षक योग्य आहेत का आणि विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देतात का यावर विचार करावा लागतो. त्यासाठीच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यातील ममदापूर येथील जिल्हा परिषद शाळा त्याला अपवाद ठरल्याचं दिसून येत आहे. खाजगी शाळेच्या स्पर्धेत ममदापूरची गुणवत्ता एक्सप्रेस सरस ठरली आहे.
शालेय परीक्षेसह इतर स्पर्धा परीक्षा तसेच मैदानी क्रीडा स्पर्धांमध्येही गुणवत्ता एक्सप्रेस नावाप्रमाणेच सुसाट धावत आहे. दर्जेदार शिक्षणासोबतच मूलभूत सुविधा उपलब्ध करून देत क्रीडा कौशल्य, पर्यावरण समतोल, सामाजिक उत्तरदायित्व, आरोग्य ह्याच्यासह विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकासासाठी सुसाट धावणाऱ्या ममदापूरच्या गुणवत्ता एक्सप्रेसची दखल शासन स्तरावर घेत राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानांतर्गत तालुक्यात ह्या शाळेला तिसरा क्रमांक दिला आहे. एकंदरीत गुणवत्ता एक्सप्रेसची उंच भरारी बघता भविष्यात ममदापूरची गुणवत्ता एक्सप्रेस देश पातळीवर पोहोचेल यात काही शंका नाही. मंडळी, आपल्याला अजून गप्पा मारायच्यात बरं का, पण आत्ता वेळ झाली आहे एका छोट्याशा विश्रांतीची.
न जाने किस शहर अंदर हमन को लाके डाला है, न साकी है न दिलबर है न शीशा है न प्याला है.
दूरदर्शन आहे ना, हे बेसिकली हनुमानासारखं आहे.
या वास्तूंमध्ये आम्ही आमच्या करिअरची सुरुवात केली.
TRP पेक्षा सुद्धा मला जे भरभरून प्रेम मिळालेलं आहे, मी त्या प्रेमाची भुकेली आहे.
ज्या ज्या लोकांबरोबर मला गाण्याचा चान्स मिळाला, तर त्यावेळेचा तो गोल्डन एरा होता.
तो दूरदर्शन की जो रीच है वो सबसे ज़्यादा है.
मला सारखं असं वाटत होतं की जो रोल मी करतोय ना, त्याला स्लॅपस्टिक कॉमेडीचा सेन्स असलेलं नट पाहिजे.
सच्चित आनंद हा तुमचा जन्मसिद्ध अधिकार, so that is very important.
मिळवणं सोपं आहे, टिकवणं फार कठीण आहे. तर मी करतो, मी करत राहणार, मला शेवटपर्यंत करत राहणार.
मी सगळं केलेलं आहे, माझं पूर्ण 100% दिलेलं आहे. आता देवा तुझ्या पायाशी सगळं.
झलक ताऱ्यांची प्रसारण दर शुक्रवारी रात्री 8:30 आणि पुनःप्रसारण दर रविवारी सकाळी 10 वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
तांबड्या कुशीत पाऊस शिरावा आणि मातीतून अंकुर फुटावा, जातीवंत बियाणांची उत्पत्ती, शेतीचे नवनवीन तंत्रज्ञान, अनुभवी तज्ज्ञांद्वारे कृषी व्यवस्थापनाचे तंत्रशुद्ध मार्गदर्शन आणि तरुणाईचा शेतीकडे वाढता कल, उत्साह आणि त्यातून शेतीपूरक उद्योगाला मिळालेली चालना यासंबंधीची परिपूर्ण माहिती देणारा कार्यक्रम कृषी दर्शन. प्रसारण सोमवार, बुधवार, शुक्रवार सायंकाळी 6 वाजता आणि पुनःप्रसारण सोमवार, मंगळवार, गुरुवार सकाळी 6 वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करा. अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा.
रुचिरा प्रसारण बुधवार ते शुक्रवार सकाळी 11:30 वाजता आणि पुनःप्रसारण दुपारी 4 वाजता फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.
Doordarshan Sahyadri पेश ڪري رهيو آهي هڪ سنڌي شو سنڌو ڌارا.
هڪ رات هجي ٻي ايڪانت هجي، ٽيون سڄڻ سٻاجهو ساٿ هجي، چوٿون برهه جي ڇيڙيل بات هجي.
جنهن ۾ توهان ڏسي سگهندا سنڌي گيت سنگيت، ڪويتا، ٻارن جا پروگرام ۽ اسٽينڊ اپ ڪاميڊي.
۽ ٻڌ نه، ايڏو توکي ٻڌايان ٿي مين ته هڪڙي ٽڪيٽ ڪڍائي ٿي ني يا هڪڙي پاس ڪڍائي ٿي ني. اري نيٽورڪ هلي ويو يا ديدي؟
هر وسپت شام جو 6 بجي
۽ رپيٽ ٽيليڪاسٽ جمعي ڏينهن صبح 10 بجي ۽ رات جو 10 بجي.
صرف Doordarshan Sahyadri تي.
मंडळी, विश्रांतीनंतर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. नोबेल पारितोषिक हा जगातला सगळ्यात प्रतिष्ठित पुरस्कार आहे, जो रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र, साहित्य, जागतिक शांतता, अर्थशास्त्र आणि जीवशास्त्र या 6 विभागांमध्ये सगळ्यात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या व्यक्तीला दिला जातो. स्वीडिश रसायनशास्त्रज्ञ, अभियंता आणि व्यावसायिक अल्फ्रेड नोबेल यांनी 1901 मध्ये या पुरस्काराची सुरुवात केली आणि त्यानंतर दरवर्षी सर्वोत्कृष्ट काम करणाऱ्या व्यक्तींना हा पुरस्कार दिला जातो. National centre for science communication आणि मुंबईतील जय हिंद कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमानाने एका विशेष सत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. चला पाहूया. मंडळी, आपल्या भारतातील एकूण 16 जणांना हा पुरस्कार प्राप्त झाला आहे. डॉक्टर व्यंकटरामन रामकृष्णन यांना 2009 मध्ये रसायनशास्त्रातील नोबेल पारितोषिक मिळालं होतं. यांना थॉमस स्टिट्स आणि एडा योनाथ यांच्यासोबत रायबोसोम याच्या रचना आणि कार्याचा अभ्यास करण्यासाठी हे पारितोषिक देण्यात आलं होतं. मॉलिक्यूल माइंड अँड मिस्ट्री या विषयावर एका परिसंवादाचं आयोजन आत्ता करण्यात आलं होतं. पाहूया.
The purpose of these sources like Facebook or Twitter, or now it's called X, or YouTube, the purpose of them is not to provide you with validated content. The purpose of those platforms is to capture your attention, to hold your attention for as long as possible, and to extract as much information about you as possible so that they can sell you things, or they can sell information about you to other companies, okay? So that's the problem, the kind of world we live in. At the same time, science and technology have become increasingly important. We're living in an increasingly technological and scientific world where the ordinary person finds it hard to understand what is even the basis of something. For example, I've written a book called Why We Die, about aging. Every week there'll be an article on some new cure for aging, okay? Or some pill you can take, or some, if you do this, you'll live healthily in your old age, etc. How is the ordinary person even able to judge whether those claims are true or not? So that's a big problem, okay?
मंडळी, आता वेळ झाली आहे तुम्हा सगळ्यांचा निरोप घ्यायची, पण मी पुन्हा येणार आहे तुमच्याशी अशाच गप्पा मारायला. तोपर्यंत धन्यवाद.